चौतीसशे चार फॉर्म झाले बीड जिल्ह्यात. आता हे आथरायचं कुठं? पोटरे माझ्या दारात यायचं नाही, तेच आपल्या कवाडाला चिटकून. मतदान कुठे? आमच्या घरीच आहे ना, आणि दाराला चिटकून ठेवलं पोटरे माझ्या दारात यायचं. तू म्हणतो ना आमच्याकडे येऊ नको.
त्यांचं भांडण कुणाशी आहे? त्यांचा संघर्ष किंवा त्यांच्या विरुद्ध स्वतःची भूमिका अपोजिशननी घेतली नाही, ती भाजपने घेतली. आणि अधिक उमेदवार जास्तीत जास्त उभा करणार, याचा अर्थ कळत नकळत भाजपला मदत होईल.
जास्तीत जास्त उमेदवार दिल्यानं मतांची विभागणी होईल आणि याचा फायदा भाजपलाच होईल, असा सल्ला शरद पवारांनी जरांगे यांना दिलाय.
मराठा समाज हा लोकसभांच्या निवडणुकांमध्ये आपले उमेदवार उतरवणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे. सरकारची कोंडी करण्याचा प्रयत्न होता आणि म्हणून जरांगे पाटील यांचे अर्थात मराठा समाजाचे चार उमेदवार आणि इतरही मतदारसंघांमध्ये उमेदवार घोषित व्हायला सुरुवात झाली आहे. मंडळी, बघूयात कोणते आहेत ते उमेदवार. पळशी पळशी या ठिकाणी मराठा समाजाने उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार या पळशीमधले उमेदवार असणार आहेत धनंजय कलागते, संतोष झांबरे, विठ्ठल काटवडे आणि सचिन पवार. माढा लोकसभा मतदारसंघातून यांनी उमेदवारी जाहीर केली आहे, तर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते आहे. मंडळी, मोदींच्या विरोधात देखील मराठा उमेदवार एक हजार अर्ज भरणार असल्याचं व्हिडिओ आज प्रसिद्ध झाला. मराठा समाज हा मोदींच्या विरोधात शड्डू ठोकणार असल्याचं देखील समोर येत आहे. वाराणसी लोकसभा मतदारसंघातून एक हजार उमेदवार परभणी शहरातील भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालयात आज बैठक पार पडली. या बैठकीला विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस जिल्ह्यांमधून एक हजार मराठा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा ठराव त्यांनी केलेला आहे, अशी माहिती समोर येते आहे. येणाऱ्या दिवसात राजकारणासाठी घराच्या समोर पोस्टर लावले जाणार आहेत आणि ठरावही तसे मंजूर करण्यात येत आहेत. मंडळी, नांदेड पाठोपाठ परभणीमधून देखील मराठा समाजाकडून उमेदवार देण्याची तयारी सुरू झाली आहे. पूर्णा तालुक्यातून चौऱ्याण्णव गावातून चौऱ्याण्णव उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि इतरही गावांमध्ये तशीच तयारी सुरू झालेली आहे. दुसरीकडे मराठा नेते विनोद पाटील हे छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. अनेक वर्षापासून मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान देणारे मराठा नेते विनोद पाटील आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती त्यांनी जाहीर केलेली आहे.